महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चौतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार निधी मंजूर, अंगणवाडी ताईसाठी खास अपडेट. महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्याकडे येतील. अंगणवाडीसाठी फायबर शौचालय. कोल्हापूर. ज्या अंगणवाडी केंद्रामध्ये शौचालयाची सुविधा नाही अशा राज्यातील नऊ हजार सहाशे चौसष्ट अंगणवाडी केंद्राच्या ठिकाणी फायबर शौचालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिला व बालविकास विभागाने घेतला आहे. यासाठी चौतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार रुपये इतका खर्च येणार असून त्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात साडेनऊ हजाराहून अधिक अशा अंगणवाड्या आहेत की ज्या ठिकाणी शौचालयाची सुविधा नाही. अशा ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कायमस्वरूपी बांधकाम करण्यापेक्षा फायबरच्या शौचालयाचा पर्याय पुढे आला आहे. पुणे येथील दोन आणि लातूरच्या एका कंपनीला प्रत्येकी अकरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा हा ठेका देण्यात आला आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांची भरती, सरळ सेवेने नियुक्तीस मान्यता. अहिल्यानगर एकात्मिक बाल विकास योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका, मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्याच्या नियुक्तीसंदर्भात सुधारित अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. याबाबत शासन निर्णय काल तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने निर्गमित केला आहे. सुधारित अटी व शर्तीनुसार अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता शासन निर्णयासोबतच परिशिष्ट अनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. धन्यवाद.